नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असे आपल्या संतांनी म्हटलेले आहे, हो की नाही? म्हणजे काय, तर मन सतत आनंदी ठेवा आणि त्यामुळे आपले प्रत्येक कार्य हे यशस्वीरित्या पार पडते, हो की नाही? असाच यातून मतितार्थ निघतो. मैत्रिणींनो, आपले मन हे अतिशय चंचल आहे. नेहमी त्याच्यामध्ये सतत वाईट विचार येतात आणि चांगले विचार येतात. तर वाईट विचारांना बाजूला सारून आपण नेहमी चांगल्यांचा विचार केला पाहिजे. त्यासाठी आपले मन नेहमी आनंदी ठेवले पाहिजे. मैत्रिणींनो, मला कोरोना काळातील मला आलेला अनुभव मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. कोरोना झाला मला आणि दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. आधी तर दवाखाना म्हटलं की माझ्या पोटात गोळा आला, तरी पण नाईलाज असतो मला त्या दवाखान्यात ॲडमिट केलं. सरकारी दवाखाना होता, 50-60 जण तिथे कोरोना झाले, आजूबाजूला पेशंट होते आणि त्याच्यामध्ये मला ॲडमिट केलं बरं का. ॲडमिट केल्यावर मुलगा, माझे मिस्टर सगळे निघून गेले आणि तिथे नियम होता असा की कुणीही यायचं नाही त्या वॉर्डमध्ये, कारण लगेच लागण व्हायची ना कोरोनाची. रोज संध्याकाळी आणि सकाळी मुलगा यायचा, डबा खाली ठेवून जायचा, त्यांचं तोंड दिसायचं नाही मला, फक्त डबा आलाय म्हणून त्याने फोन करायचा आणि मग थोड्या वेळाने मला ते वॉर्डबॉय कोण असतात ते डबे आणून द्यायचे बरं का. तर असे 10 दिवस मी तिथे राहिले. एक एक दिवस अतिशय जड गेला, मन उदास व्हायचं. आजूबाजूला रोज कोणी ना कोणी कोरोनामध्ये मृत्यू पावायचं. बाजूची माझी एक महिला मरण पावली, पलीकडे एक म्हातारे आजोबा होते ते मरण पावले कोरोने. त्यामुळे असं वाटायचं की आपण घरी नीट जाऊ शकू की नाही. मैत्रिणींनो, रात्र रात्र मी जागी असायची आणि मन सतत आनंदी ठेवायचा प्रयत्न करायची. मुलींना फोन करायचे, मुलांना फोन करायचे, व्हिडिओ कॉल लागत नव्हता. व्हिडिओ कॉल लागल्यावर तरी त्यांचे चेहरे दिसतात, पण तसाही काही प्रश्न नव्हता. होळीचा दिवस होता आणि माझा मुलगा डबा घेऊन खाली आला. सुनेने माझ्या पुरणाची पोळी वगैरे सगळा डबा तयार करून त्याच्यावर पाठवला होता. तो सारखा फोन करत होता, मी येऊ का वर, डबा ठेवायला येतो. तर त्याच वेळेस आमच्या तिथे वॉर्डमध्ये माझ्या शेजारची महिला गेली कोरोनामुळे आणि सगळं वातावरण सुन्न झालं. सगळे लोक तिच्या भोवती जमले. ते कोरोनावाले माणसं आले किट घालून, त्यांनी तिला बाहेर नेलं. गोंगाट सुरू झाला, रडारड वगैरे सगळं, आणि मग तिला बाहेर नेलं. दिवसभर त्या दिवशी बेचैन अवस्थेत होता. जवळजवळ 3-4 तास लागले ते प्रेत बाहेर काढायला, हो की नाही. तोपर्यंत माझा मुलगा खाली थांबून राहिला. तो सारखा फोन करत होता, अरे म्हटलं येऊ नकोस तू, आज मला डबाच नको. तरी पण तो थांबून राहिला आणि मग 4-5 तासांनी वर त्याने डबा ठेवून गेला. तो डबा मी 4-5 तासांनी मला त्या वॉर्डबॉयने आणून दिला, पण एका घासही मला त्या दिवशी गेला नाही. मन अतिशय उद्विग्न झालं आणि विचार करून करून मला काही सुचेनासं झालं. <clears throat> त्या दिवशी मी ठरवलं नाही, पण मनाला काबूत ठेवलं पाहिजे. मी रात्र रात्र जागी राहायची आणि पहाटे 3लाच उठायचं. 3ला उठून ब्रश करून माझ्याजवळ ते लाईटचं चहा पाण्याचं हे होतं, पॉट होता, त्याच्यावर मी कॉफी करून घ्यायची आणि मग 4 वाजेपासून ते यूट्यूबवरचं एखादं भजन बघून मी गुणगुणत राहायची. ते भजन मी पक्कं पाठ करून टाकायची. <clears throat> 2-3 दिवस मला ते भजन पाठ करायला लागायचे. असा मला वेळ जायचा आणि आनंदात दिवस जायचा तो माझा. मुलींची फोन आले तरी मी त्यांना सांगायचे, अगं मी छान आहे, तुम्ही काळजी करू नका. खरं तर मी अतिशय घाबरलेली होते, अतिशय मन माझं अस्वस्थ झालेलं होतं, पण मुलींना मुलांना कोणालाही मी सांगितलं नाही की मी अस्वस्थ आहे असं म्हणून त्यांना जाणवू पण दिलं नाही. आणि असे करत करत मैत्रिणींनो असे 10 दिवस माझे गेले. 10 दिवस मला घरातले एक माणूसही दृष्टीस पडले नाही आणि 10व्या दिवशी मला तिथून डिस्चार्ज मिळाला. खाली आले आणि अक्षरशः मुलाला मुलीला बघून त्यांच्या गळ्यात पडून मी खूप रडले, कारण त्या दिवशीच मला घरातली माणसं दिसली होती. पण मी 10 दिवस हे कसे काढले, कारण मी माझ्या मनाला सकारात्मक बनवले होते. सतत मी चांगला विचार करायची. माझ्या मुलाचं प्रगती कशी झाली, माझ्या सुनेला नोकरी लागल्यावर कसा आपल्याला आनंद झाला, अशा चांगल्या चांगल्या गोष्टी मी सतत आठवत राहिले आणि त्या आठवणींमध्ये मी रमत राहिले आणि शिवाय मनाला बिलकुल डगमगू दिलं नाही. त्यामुळे मी चांगल्या रीतीने त्या कोरोनाच्या ह्याच्यातून बाहेर पडले. खरं तर कोरोना पेशंट झाला म्हटल्यावर उद्या काय होईल काहीच सांगता येत नाही असं घरच्यांना वाटत होतं, पण मी त्यातूनही बाहेर पडले आणि देवाची माझ्यावर कृपा झाली म्हणा किंवा माझ्या या सकारात्मक विचारामुळे मी त्यातून बाहेर पडले. मैत्रिणींनो, तेव्हापासून या सकारात्मक गोष्टींचे मला वेडच लागलेले आहे. आपण नेहमी आनंदी राहावे, नेहमी चांगल्या गोष्टींचा विचार करावा. आपल्या आयुष्यामध्ये अनेक वाईट घटना घडतात, पण त्या घटना सोडून द्याव्यात <clears throat> आणि त्यांना माफ करायला शिकावे. एखाद्या मनात आपल्याला राग असेल कोणाविषयी तर त्याला माफ करावे, म्हणजे आपल्या मनातील ती घटना निघून जाते. दुसऱ्याने हेवा करावा असं आपण राहावं. मैत्रिणींनो, सतत आनंदाचे विचार केले, सतत चांगले विचार केले तर आपले मनही आनंदी राहते आणि त्यासाठी फारसं काही करावं लागत नाही, फक्त मनाला ताब्यात ठेवलं पाहिजे. मैत्रिणींनो, बघा तुम्हालाही जमेल, नक्की करून बघा. सकाळी उठल्याबरोबर देवाला नमस्कार करून देवाला मनाला प्रार्थना करायची देवाला की देवा माझा आजचा दिवस आनंदाने जाऊ दे आणि आनंदाचेच विचार तुम्ही मनात आणा, सकारात्मक विचार मनात आणा, वाईट विचार सोडून द्या, त्याच्यावर तुम्ही मात करू शकाल. बघा मैत्रिणींनो, खरोखर आपल्याला आयुष्यात असे अनेक अनुभव येतात, ते चांगले अनुभव नेहमी आठवत जायचे आणि वाईट अनुभव त्यांना थारा द्यायचा नाही मनात, तर आपण आनंदाने पुढे जाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण या उक्तीप्रमाणे आपले मन सतत आनंदी ठेवा आणि आपले कार्य सिद्धीस न्या. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणी शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.